आता दुपारच्या भोजनासाठी थांबलेलो आहे. 2 दिवसापूर्वीच दादागुरू इथे येऊन गेलेले. हे गोमुख घाट टोकसर हे मंदिर आहे इकडे. आणि हा घाट, ही नर्मदा माई, एकंदरीत असा हा परिसर आहे. आजचं नर्मदा माईचं दर्शन गोमुख घाट टोकसर इथून. परत एकदा नर्मदा माईचं दर्शन घडवतो आणि व्हिडिओ समाप्त करतो. इकडे रेंजची खूपच बोंब आहे, रेंज अजिबात नसते, त्यामुळं व्हिडिओ पण अजिबात लोड करता येत नाही आणि जात पण नाही. Okay, bye.